विद्यार्थी, शाळा, शिक्षकांसाठी गुड न्यूज. वाढत्या उन्हामुळे शाळांना एकोणचाळीस दिवस उन्हाळी सुट्ट्या जाहीर. जी आर आला, तारीख ठरली. अंगणवाडी सेविका मदतनीस सुट्ट्याबाबत अंगणवाडी खास पंचवीस एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांना उद्यापासून उन्हाळी सुट्टी, शिक्षकांना पाच मेपर्यंत यावे लागणार शाळेत. अंतिम सत्राची परीक्षा आज संपणार. शिक्षकांना वर्षात असतात एकशे अठ्ठावीस सुट्ट्या. सोलापूर चालू शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा उद्या शुक्रवारी संपणार आहे. त्यानंतर सव्वीस एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. पण शिक्षकांना पाच मेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. रमजान ईद आणि वेळ अमावस्याची सुट्टी कामाच्या दिवशी घेतल्याने शिक्षकांची उन्हाळी सुट्टी दोन दिवस लांबणार आहे. दरवर्षी शैक्षणिक वर्षातील दोनशे वीस दिवस विद्यार्थ्यांना अध्यापन होणे आवश्यक आहे. त्यात इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचे दिवस वगळून शैक्षणिक वर्षात किमान आठशे तास तर इयत्ता सहावीच्या पुढील वर्गातील विद्यार्थ्यांचे एक हजार तास अध्यापन बंधनकारक आहेत. त्यानुसार अध्यापनाच्या तासाचे नियोजन अपेक्षित असते. या पार्श्वभूमीवर यंदा पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अंतिम सत्र उरकण्याची सत्र उरकण्याची शाळाची पद्धत बंद केली. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातून सुरू झालेली अंतिम सत्र परीक्षा पंचवीस एप्रिलपर्यंत चालू राहिली. शुक्रवारी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांना शेवटचा दिवस असणार आहे. सव्वीस एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागतील. एक मे रोजी शाळांकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल प्रगतीपत्रक जाहीर होईल. त्यानंतर देखील शिक्षकांना पुढचे चार दिवस शाळेत यावे लागणार आहे. दरम्यान पटसंख्या कमी होत असल्याने अनेक शिक्षकांवर अतिरिक्त होण्याची टांगती तलवार असल्याने पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शिक्षकांना पटसंख्या वाढीसाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. दरवर्षी शिक्षकांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या. दरवर्षी शिक्षक शैक्षणिक वर्षात शिक्षकांना तथा शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असतात. शहात्तर सार्वजनिक सुट्ट्या असतात आणि त्यात उन्हाळ्या, दिवाळी सुट्ट्या असतात. याशिवाय वार्षिक बावन्न रविवार देखील येतात. वर्षातील तीनशे पासष्ट दिवसातून दोनशे सदुसष्ट दिवस उरतात, पण त्यात अध्यापनाचे तास ठरल्याप्रमाणे व्हायला पाहिजेत असा नियम आहे. पंधरा जूनपासून शाळा सुरू होतील. विद्यार्थ्यांना सव्वीस एप्रिलपासून तर शिक्षकांना सहा मेपासून उन्हाळी सुट्ट्या असतील. पुढील पंधरा जूनपासून शाळा सुरू होतील. दरम्यानच्या काळात शिक्षकांनी तथा प्रत्येक शाळेने चालू पटसंख्येत किमान दहा टक्के वाढ होईल या दृष्टीने नियोजन करावे अशा सूचना केल्या आहेत. कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.